श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करणार आहोत. हिंदू पंचांगानुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान बघा जन्मोत्सव जो आहे तो आहे. हनुमान जन्मोत्सव आपल्या सर्वांना माहीत आहे की हनुमान हे चिरंजीवी आहे. प्रभू श्रीरामांनी हनुमानाला चिरंजीवीचे वरदान दिले आहे. जन्माला आल्यावर मृत्यू हा अटळ आहे आणि ज्यांचा मृत्यू झालेला असतो त्यांची आपण जयंती साजरी करतो. पण मारुती राया हे चिरंजीवी आहे म्हणून कृपया हनुमान जयंती असे म्हणू नये, तर हनुमान जन्मोत्सव म्हणावं. आपल्याला बघा या हनुमान जन्मोत्सव साजरा कसा करावा, त्याचबरोबर या दिवशी हनुमानाला कुठल्या वस्तू अर्पण कराव्या जेणेकरून त्यांच्या आवडीच्या या गोष्टी आहे, त्याचबरोबर हनुमानजींच्या कुठल्या सेवा कराव्यात आणि संसारिक कुठल्याही समस्या असू द्यात त्यावर हा एक उपाय जो आहे तो नक्की करा. तर काय उपाय करायचा आहे, कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आहे हनुमान जन्मोत्सव. तर प्रभू श्रीरामांचे भक्त हनुमान यांच्याबद्दल सांगायचं झालं तर खूप आहे. ज्या ज्या घरात हनुमान चालिसाचं पठण केलं जातं त्या त्या घरात कधीच भूत, बाधा, प्रेत, पिशाच कुठलीही वाईट नजर त्या घराकडे बघू पण शकत नाही. एवढं असं दिव्य स्तोत्र जे आहे ते ते हनुमान चालिसा आहे. बघा हनुमान चालिसा, त्याचबरोबर मारुती स्तोत्र या हनुमान जयंतीच्या दिवशी काय करायचं आहे तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे. देवघरात मारुती रायाचा फोटो किंवा मूर्ती ठेवू नये असं म्हटलं जातं, पण तुम्ही मंदिरात जाऊन सेवा करू शकता. बघा प्रत्येक गावात हनुमान म हनुमानाचं मंदिर हे असतंच. असं कुठलंच गाव नसेल की तिथे हनुमान मंदिर जे आहे ते नाही. हनुमान मंदिर असल्याशिवाय ते गाव जे आहे ते पूर्ण होत नाही. तर हनुमान जन्मोत्सव जर तुमच्या बघा घरात दक्षिण दिशेला जर अर्थात तुमच्या घराचा मुख्य दरवाजा असेल तर तुम्ही पंचमुखी हनुमानजींचा फोटो लाव लावताना त्याचीही तुम्ही पूजा करू शकता. नाहीतर बघा अगदी आपलं मंदिराजवळ आपलं जे काही देवघर आहे त्याच्याजवळ समोर बसूनही तुम्ही पूजा करू शकता. या दिवशी मारुती रायाला काय काय अर्पण करायचं आहे तर सगळ्यात आधी बघा काय करायचं आहे, पाच चपाती ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. चपाती म्हणजेच पोळी त्याला म्हटलं जातं. तर ही चपाती घ्यायची आहे, त्या त्याला तूप लावा. बघा हा उपाय तुम्हाला बारा तारखेला तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी कधीही, नाही तर दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता. ह्या पाच चपाती यांचा काला म्हणजे चुरा करायचा आहे बघा, आणि तो मारुती रायांच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. बघा त्यामध्ये साखर किंवा गूळ अजिबात काहीच टाकायचं नाही, फक्त चपाती आणि तूप याचा काला करायचा आहे. आणि हा काला घेऊन मारुती रायांच्या मंदिरात जाऊन तिथे प्रसाद म्हणून तुम्हाला वाटायचा आहे. बघा वाटून झाल्यानंतर हा अजिबात घरी आणू नका. नंतर प्रार्थना करा. कलियुगातील मारुती राया हे चिरंजीवी आहेत, त्यांना प्रार्थना करा की हे मारुती राया, माझ्या आयुष्यातील जे काही संकट आहे, दुःख आहेत, काही बाधा आहेत, जे काही अडचणी अडथळे आहेत ते, त्याचबरोबर बघा काही आजारपण असेल, बाधा असतील, संकट असतील तर त्यातून मला मार्ग मिळू दे. आणि त्याचबरोबर सेवा देखील करायची आहे. त्याचबरोबर बघा मारुती रायाच्या मंदिरात जाताना चमेलीच्या तेलात थोडासा शेंदूर मिक्स करून ते मारुती रायांना अर्पण करायचं आहे. बघा काही मंदिरांमध्ये अर्पण करून दिलं जातं तर काही भागात नाही दिलं जात. बघा जर नाहीच अर्पण करून दिलं तर तिथेच तुम्ही ते दान करायचं आहे. बघा मूर्तीला लावून दिलं तर अतिशय उत्तम, नाही तर ते म शेंदूर आणि चमेलीचं तेल जे आहे ते या दिवशी आवर्जून अर्पण करा. दा बघा नाहीतर दान करा. त्याचबरोबर हनुमानांना ज्या ज्या गोष्टी आवडतात त्यातील पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे शेंदूर. या दिवशी काय काय गोष्टी दान कराव्यात तर बघा दान केल्यानं पुण्यफळ जे आहे ते मिळतं. तर सर्वात आधी बघा तुम्ही अन्नदान करू शकता. अगदी काहीही अन्नदान जे आहे ते यथाशक्ती तुम्ही अन्नदान करू शकता. त्याचबरोबर बघा वस्त्रदान करू शकता. त्याचबरोबर गोरगरिबांना बघा एखादी वस्तू उपयोगाची त्यांच्या उपयोगी जी वस्तू आहे ती तुम्ही आणून ती देखील दान करू शकता. बघा मंदिराबाहेर खूप असे गरीब लोक असतात तर त्या गरिबांच्या उपयोगाला जी वस्तू पडेल तर ती देखील तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती जे शक्य होईल ते दान करा.
त्याचबरोबर हनुमानांच्या मंदिरात जाताना शेंदूर, तेल, त्याचबरोबर बघा रुईच्या फुलांची माळ, पानांची माळ, त्याचबरोबर विड्यांच्या पानांची माळ, त्याचबरोबर अकरा काळे उडीद जे आहे, अखंड काळे उडीद, फक्त बघा अकरा काळे उडीद जे आहेत ते घ्यायचे आहे. त्याचबरोबर हरभऱ्याची थोडीशी डाळ आणि गुळाचा अगदी एक खडा जरी अर्पण तुम्ही करू शकलात ना तर अतिशय उत्तम. बघा आपण पाहत असतो मारुतीरायांच्या मंदिरात चण्याची डाळ जी आहे ती, त्याचबरोबर काळे उडीद, गूळ दान केलेले दिसतात. त्याचबरोबर रुईच्या पानांची, फुलांची माळ देखील अर्पण केली जाते. त्याचबरोबर बघा तुम्हाला सुतक, विटाळ काही प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला हे करता येणार नाही, परंतु जर सगळं काही चांगलं असेल ना तर या दिवशी मारुती बघा स्तोत्र, हनुमान चालीसा त्याचबरोबर दान करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर गोडाचं बघा तुम्ही दान करा, गोडाचं वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही दान करू शकता. त्यात बघा मो मोतीचुराचे लाडू, केशरी रंगाचे जे मोतीचुराचे लाडू आहे ना ते या दिवशी आवर्जून दान करा. मारुतीरायाच्या मंदिरात सगळ्यांनी बघितलं असेल बघा हनुमान चालीसा लिहिलेलं असतं, तसंच मारुती स्तोत्र देखील लिहिलेलं असतं. तसंच घ बघा घरातही तुम्ही हनुमान चालिसाचा पाठ बघा या दिवशी सात पाठ तर मारुती त्याचबरोबर मारुती स्तोत्राचे सात वेळा जर पठण करता आलं ना तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर रामरक्षा तुम्हाला एक वेळा तरी पठण करायचे आहे. रामरक्षा फलश्रुतीसहित तुम्हाला पठण करायचे आहे. खूप अशा व्यक्ती आहेत बघा रोज मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचं एक वेळा तरी पठण करतात. मारुती रायाला तुमची सेवा प्रिय आहे. बघा ज्या ज्या घरातील व्यक्ती त्या ज्या ज्या घरात हनुमान चालिसा त्याचबरोबर रामरक्षा असेल, मारुती स्तोत्र असेल, ह्या सेवा होतात ना त्या त्या घरात कधीही भूत बाधा पिशाच संकट येत नाहीत. मारुती राया हे बघा चिरंजीवी आहेत, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. मारुती रायांना फक्त तुमची सेवा प्रिय आहे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. ज्या ज्या घरात रामरक्षेचं पठण होतं ना त्या त्या घरात मारुती रायाची कृपा ही अखंड राहते. त्यामुळे बघा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी महा बघा तुम्ही हनुमान चालिसा त्याचबरोबर मारुती स्तोत्र बघा तुम्हाला पठण करणं शक्य नाही झालं ना अगदी तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करा, परंतु या दिवशी आवर्जून करा. त्याचबरोबर जस बघा तुम्हाला दिवसभरात जसं जमेल जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही हे करू शकता. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.